मराठा आरक्षणाला विरोध करणारा छगन कुठल्या बिळात लपून बसला, मला मुंबईत सापडलाच नाही. सदावर्ते तुला याचिका टाकायची तर टाक, तुला काय करायचं तर कर, पण आमचं हे आरक्षण आता टिकणार म्हणजे टिकणार आहे. मुख्यमंत्री साहेबांनी दिलं कारण ते त्या पदावरती होते म्हणून त्यांनी दिलं. त्याच्यामुळं असं काही नाही की त्यांनी खूप काही वेगळं केलेलं आहे. हा मराठा समाजाने ही मराठा समाजाचीच लढा आहे आणि मराठा समाजाचं यश आहे गरजवंत मराठ्यांचं. त्याच्यामुळं सर्व श्रेय मुख्यमंत्र्यांना पण आम्ही देणार नाही, हे आमचं श्रेय आहे सर्वसामान्य लोकांचं. सर्वांना जय जिजाऊ, जय शिवराय. मराठा आरक्षणाला विरोध करणारा छगन कुठल्या बिळात लपून बसला, मला मुंबईत सापडलाच नाही. आणि सदावर्ते, अरे तू डंके की चोट पर म्हणत होता, डंके की चोट, डंके की चोट, अरे तुझ्या बुडा खालून आम्ही आलो तर तू आम्हाला दिसला नाही, तुझ्या उरावर बसून आम्ही आरक्षण घेतलं, हे लक्षात घे. आता आम्ही आई बहिणी सगळ्या तुम्हाला छगनला आणि सदावर्तेला बाचोळी आणि बांगड्या पाठवणार आहोत की आम्ही सगळ्या आई बहिणी, सगळ्या वृद्ध वृद्ध लोक, मुली मुलं सगळे काही अख्खे दोन कोटी लोक मराठा समाज तिथे मुंबईत आला, मुंबईत पॅक जा पूर्ण पॅक केली आणि छगन म्हणतच राहिला की बा तुम्ही दोन लाख येणार नाही, तीन लाख येणार नाही, अरे तुझ्या तुझ्या मौतीला सुद्धा दहा हजार लोक येणार नाही, एवढे आम्ही दोन कोटी लोक इथं आलेले आहेत. आणि याच्यानंतर सदावर्ते तुला याचिका टाकायची तर टाक, तुला काय करायचं तर कर, पण आमचं हे आरक्षण आता टिकणार म्हणजे टिकणार आहे. छगन म्हणजे ओबीसी समाज नाहीये, छगन भुजबळ ही एक प्रवृत्ती आहे आणि याच्यासारखी प्रवृत्ती राजकारणात समाजकारणात असतात. मला तरी वाटतं ओबीसी बांधव बांधव पण आमच्या सोबतच आहेत. ओबीसी बांधवांना कुठलाही आक्षेप यात नसणार आहे, कारण गावगाड्यामध्ये सर्व समाज सर्व समाज बांधव अठरा पगड हे एकत्रच आहे. छगन भुजबळांनी आता त्यांच्या वाकडे तिकडे चाली त्यांच्या चाली त्यांच्या घरातच ठेवाव्या, आता सरळ मार्गाने चालणं शिकावं असं मला वाटतंय.
आता ओबीसी समाजाचे नेते हे जरांगे पाटील झालेत का? कारण की आरक्षण तर मिळालंय.
हा, ओबीसी समाजाचे नेतेच झाले जरांगे पाटील आता.
सगळ्यात ज्येष्ठ नेते.
हो हो, ज्येष्ठ नेते तेच झाले. आता छगन भुजबळ विजबळ आता सगळ्यांचं संपलंय. आता manoj jarange patil हे सर्व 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 समाजाचे नेते म्हणता येईल असं, सर्व जे अठरा पगड विस्थापितांचे ते नेते झालेले आहेत.
आज मुख्यमंत्र्यांनी जी आर देऊन एक रेपो सेट केलेला आहे त्यांचा.
हा
तर मराठा समाजातील जे नेते होते, आमदार होते, ते या आंदोलनात कुठेही दिसले नाही.
हम्म
तर मग आता इथून पुढे मुख्यमंत्री जसं सांगेल तसंच पूर्ण समाज ऐकेल का? काय वाटतं तुम्हाला?
मुख्यमंत्र्यांनी देऊन काही उपकार केलेले नाही समजा आरक्षण, ते त्यांना द्यावंच, कारण हा आमचा चाळीस वर्षाचा लढा होता. चाळीस वर्षामध्ये आमचे भरपूर बलिदानं गेलेत, भरपूर लोकांच्या आयुष्य त्याच्यामध्ये गेले, हे द्यावंच लागणार होतं. मुख्यमंत्री साहेबांनी दिलं कारण ते त्या पदावरती होते म्हणून त्यांनी दिलं. त्याच्यामुळं असं काही नाही की त्यांनी खूप काही वेगळं केलेलं आहे. हा मराठा समाजाने ही मराठा समाजाचीच लढा आहे आणि मराठा समाजाचं यश आहे गरजवंत मराठ्यांचं. त्याच्यामुळं सर्व श्रेय मुख्यमंत्र्यांना पण आम्ही देणार नाही, हे आमचं श्रेय आहे सर्वसामान्य लोकांचं.
अ, काय सांगाल, विद्यार्थ्यांचे प्रश्न होते, आपण त्यावेळेला अनेक वेळा बोलला होता, आज आरक्षण मिळालंय, काय समाधान आहे?
आज एवढं आम्हाला क समाधान झालं की जे विद्यार्थी इथं त्यांना म, खूप आनंद झालेला आहे की ते आनंद कसा व्यक्त करावा हे त्यांना समजत नाही आहे. कारण आरक्षण जे मिळालं आहे, सत्तर वर्षापासूनचा लढा होता तो आज पूर्ण झालेला आहे आणि समाजाला न्याय दिलेला आहे. अम, त्या
बोला बोला.
स- सरकारचे आम्ही अ, आभार मानतो जे आम्हाला म, आरक्षण मिळालं आणि अ, अ,
जरांगे पाटलांचा लढा यशस्वी झाला.
जरांगे पाटलाचा लढा यशस्वी झाला.
अ, काय सांगाल अ, सगळं?
घ्या घ्या तुम्ही घ्या मला मला.
आज ओबीसी समाजाला कमी टक्के असून सुद्धा त्यांना म्हणजे कोणत्या शिक्षणामध्ये त्यांना प्राधान्य राहत होतं. फक्त एक आमचा मराठा समाज असा होता, शंभर टक्के मार्क घेऊन सनी आमचा विद्यार्थी मागं राहत होता. तर आज या माध्यमातून आमच्या जे मराठा समाज बांधव आहे, जे मुलं आहे ज्यांनी आजपर्यंत एवढ्या आत्महत्या केलेल्या आहे, त्यांना कुठंतरी न्याय भेटल. आणि आमच्या समाजासाठी एकच नेता आहे, फक्त एकच नेता जरांगे दादा. फक्त आम्ही शिवाजी महाराज नंतर फक्त त्यांनाच मानतो. खरंच मराठा समाज त्यांनी एक केला आणि जे शब्द त्यांनी मराठा समाजाला दिला तो त्यांनी पाळून दाखवला. आम्हाला आरक्षण फक्त शिक्षणासाठी लागतं, बाकी आम्ही कसं कष्ट करून खाऊ. पण आज प्रत्येक शिक्षण क्षेत्रामध्ये ओबीसी समाजाला आरक्षणामुळे ते म्हणजे त्यांची पात्रता नसताना सुद्धा त्यांना मोठ्या मोठ्या पदावर विराजमान करत हो करण्यात येत होते. फक्त आमचा विद्यार्थी हा मराठा समाजाचा हुशार असून सुद्धा आरक्षण नसल्यामुळे मागं राहत होता तो. आणि थोडे दोन टक्के जर मार्क कमी पडले तर पर्याय त्याला आत्महत्या करायला लागत होती. कारण की आमचे मुलं आम्हाला म्हणायचे काही आम्ही एवढा अभ्यास करून सुद्धा आम्हाला टक्केवारी किती पडली तरी आम्हाला नोकऱ्या मिळत नाही. पण आज या माध्यमातून आमच्या विद्यार्थी आमच्या मुलांना जर कधी शिक्षणात बी आरक्षण भेटलं तरी आम्ही खूप म्हणजे समाधानी. बाकी आम्ही कसं पण कष्ट करून खाऊ, फक्त आमच्या विद मुलांना विद मराठा समाजांच्या प्रत्येक बांधवांना, शेतकऱ्यांच्या मुलांना फक्त शिक्षणासाठी आरक्षण भेटले पाहिजे.
आता काही जणांचं म्हणणं होतं की सगळ्यात जास्त आमदार, खासदार, जमीनदार, कारखानदार आणि या काही ज्या शैक्षणिक संस्था आहेत त्या सगळ्या मराठ्यांच्याच आहेत.
नाही आहे ना, ज्यांनी सत्ता असताना ज्यांनी कुणबी समाजाचे प्रमाणपत्र काढले, जे मोठे मोठे झाले, तर त्यांचा आमचा म्हणजे काहीच संबंध नाही. पण आज आमचा खरा मराठी समाज म्हणजे हा गरजू शेतकरी, जो जेवढा मराठा समाज आज आलेला आहे हा म्हणजे खरंच गरजू समाज आहे. आणि जे ॲक्च्युली तुम्ही म्हणतात ज्यांच्या शिक्षण संस्था आहे ते सगळे घरी बसलेले, त्यांचा एक सॉरी नेता दाखवा का त्यांनी आम्हाला पाठिंबा दिला. हा खरंच तळागाळातला शेतकरी आहे का त्याला आरक्षणाची गरज होती आणि याचा आम्हाला एक नेतृत्व करणारा जो खरंच नेता लागत होता जरांगे दादासारखा, तो आम्हाला एक भेटला आणि सगळा मराठा समाजाचा आज विषय विजय झालेला आहे. याच्यामध्ये ना कोणते मोठे मोठे नेते नाही, ना संस्था चालक नाही, कोणीच नाही, ते सगळे बिळात घुसून बसलेले.
मग एवढे वर्ष जे मराठा समाजाचे नेते होते त्यांनीच मराठा समाजाचं वाटोळं केलं असं वारंवार जरांगे पाटलांनी सुद्धा सांगितलंय, ते खरं आहे का?
कारण की हे खरंच म्हणावं लागणार आहे, कारण आमचे मोठे मोठे नेते आजपर्यंत मोठ्या पदावर विराजमान होते, पण आमच्या मराठा समाजासाठी एक सुद्धा नेता भांडला नाही, कारण त्यांना गरज होती. कारण की असं काही नाही, आरक्षण एकच आहे, कारण की आरक्षण म्हणजे जो खरंच ज्याला गरज आहे तर त्याला आरक्षण देण्याचं सुद्धा नेत्याचं काम होतं, पण आजपर्यंत कोणताच नेता पुढे आला नाही. फक्त आमचा नेता जरांगे दादा, त्यांनीच आज मराठा समाज एक केला जुटीनं, म्हणजे त्यांनी सांगितलं की मी आरक्षण घेतल्याशिवाय शांत बसणार नाही आणि त्यांनी ते करून दाखवलं.
काय सांगाल?
आज <clears throat> Annasaheb पाटलांनी ला जो लढा उभा केला होता चाळीस वर्षापूर्वी, आज या दोन हजार चोवीसच्या वर्षी आज एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असल्या माध्यमातून मराठाला आरक्षण भेटलं. खरंच आज चाळीस वर्षापासून लढ्याला आज मराठा आरक्षणाला यश भेटलं, एवढंच मी सांगतो. आणि आज जो लढा खरं लढा होता गरजवंत मराठ्याचा, श्रीमंत मराठ्याचा हा बिलकुल लढा नव्हता. मूळ मुद्दा आहे की मराठाला आरक्षण का बरं भेटत नव्हतं? आज च्या प्रत्येक वेळ टी व्ही चॅनलवाले म्हणते तुमचे श्रीमंत मराठीत आहे. हो ना, आम्ही श्रीमंत आहेतच ना, इथून पुढे बी राहणार. आम्हाला फक्त मूळ आमचा प्रश्न होता शिक्षणाचा, विद्यार्थ्याचा प्रश्न होता. आम्ही आम्हाला कधी तुम्हाला घर मागितलं नाही, आम्ही तुम्हाला दार मागितलं नाही. आम्ही मूळ मुद्दा आमचा शिक्षणाचा, कारण गरीब गरीब विद्यार्थी हा शिक्षणाची फीस भरू शकत नाही, त्याच्यामुळे हा लढा उभा केला होता स सर्वसामान्यांनी.
काय सांगाल आता विद्यार्थ्यांना कशा पद्धतीनं फायदा होईल एकंदरीत या संपूर्ण?
नमस्कार.